इंजेवाडा तलावातील तुळूम निकृष्ट दर्जाचे, जिल्हा परिषदचे अधिकारी बिल पास करायला तयार. भंडारा तालुक्यातील इंजेवाडा गावालगतचे तलाव येथील तुळूम निकृष्ट दिसून येतो. शेतातील लोकांना पाणी मिळत आहे. आता तो काही दिवसात पाणी मिळणार नाही, कारण त्याला कॉन्क्रीट, रेती कमी, सिमेंट कमी असे करीत असताना त्या प्रकारे यावर्षी शेतकऱ्यांचं मरण आणि जगणं पण दिसत आहे. मामा तलाव पुनर्जीवन या योजनेच्या कामामध्ये झालेला तुळूम आणि टीचिंग निकृष्ट दर्जाचं दिसून येतो. फक्त नावाला दिसून येतोय बांधकाम. जिल्हा परिषदेचे दुर्लक्षमुळे यांना तर जात नाही. निधीचा भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येतोय. हा बांधकामातील भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर तसेच तांत्रिक अभियंता यांच्यावर तातडीने वरिष्ठांनी कारवाई करावी. तुळुमाचे कॉन्क्रिटीकरण निकृष्ट दर्जाचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान दिसत आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम 7 ते 8 महिन्यात तेज कालावधीत नष्ट होणार दिसून येतो. अभियंताच्या मनमानीने या कामात भ्रष्टाचार असल्याचं दिसून येतो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपाल अधिकारी यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.